नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी पारंपरिक पद्धतीने चुलीवरचा स्वयंपाक कसा बनवायचा ते दाखवणार आहे. त्याच्यामध्ये रोडगे आपला पारंपरिक पदार्थ आहे आणि रोडगे व आलु वांग्याची भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला रोडगे बनवण्यासाठी व आलु वांग्याची भाजी बनवण्यासाठी जे जे साहित्य लागणार आहे ते मी सगळं असं अंगणामध्ये एका चटईवर ठेवून घेतलेलं आहे आणि बाजूलाच एक चूल अशी मांडून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, मी सर्व काही व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. एकीकडे मी चुलीवर वरणासाठी आंदण ठेवलेलं आहे, कारण की रोडग्यासोबत आलु वांग्याची भाजी ज्याप्रमाणे हवी असते त्याप्रमाणेच वरणही हवं असतं, म्हणून आपण इथे वरण टाकून घेत आहे. तर बघू शकता, इकडे मी चुलीवर अशा प्रकारे एका तवेलीमध्ये पाणी ठेवून घेतलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळ फुटलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी तुरीची डाळ अशा प्रकारे धुवून घातलेली आहे. तुरीची डाळ याच्यामध्ये घातल्यानंतर आता आपल्याला थोडं तेल घालून घ्यायचं आहे, थोडं मीठ घालायचं आहे, थोडी हळद घालायची आहे आणि हे सगळं मी एका चमच्याने मिक्स करून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, अंगणामध्ये मी एक चूल अशी मांडून घेतलेली आहे आणि त्याच्याखाली जाळ केलेला आहे. वरणावर झाकण ठेवून आपण वरण इथे शिजू देणार आहे. एकीकडे गव्हाची कणिक मी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी रवा मी घालून घेणार आहे. गव्हाची कणिक घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक वाटी रवा घालायचा आहे, कारण की रोडग्यासाठी थोडासा जाडसरपणा कणकीला हवा असतो किंवा आपण जेव्हा कणिक दळून आणतो तेव्हा थोडीशी जाडसरसुद्धा कणिक दळून आणू शकतो, तेव्हा आपण रवा घालायची गरज नाही. तर आता याच्यामध्ये थोडा ओवा घालायचा आहे, थोडं मीठ घालायचं आहे आणि अशा प्रकारे हे कणिक व रवा एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, ज्याप्रमाणे मी दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला सर्व करायचं आहे. थोडं तेलसुद्धा घालायचं आहे आणि अशा प्रकारे कणकीला सोडून घ्यायचं आहे. आता पाणी घालायचं, पाणी घालत घालत आपल्याला कणकीचा एक छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे जेव्हा आपण कणिक चुरून घेणार आहे किंवा कणिक भिजवून घेणार आहे तेव्हा आपल्याला कणिक अशी आसटसर भिजवायची नाही, तर एकदम जाडसर कणिक इथे आपल्याला लागणार आहे, कारण की रोडग्यासाठी आपल्याला आसटसर कणिक हवी नाही, तर घट्टसर अशी कणिक हवी आहे. म्हणून आपण इथे जाडसरच अशी कणिक भिजवून घेणार आहे, म्हणजे घट्टसर कणिक इथे भिजवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता, या प्रकारे मी अशी घट्टसर कणिक इथे भिजवून घेत आहे. आज मी तुम्हाला चुलीवरचा स्वयंपाक कसा बनवायचा ते दाखवत आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल आणि जर व्हिडिओला लाईक केला नसेल तर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर साईडची बेल आयकॉनची बटन प्रेस करायला विसरू नका, कारण मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करते तेव्हा तुमच्यापाशी तो सर्वात आधी पोहोचते. आणि जर तुम्ही चॅनलला आधीच सबस्क्राईब केला असेल तर तुमचे खूप खूप असे धन्यवाद. इथे बघू शकता, इथे मी घट्टसर अशी कणिक भिजवून ठेवलेली आहे. आता आपल्याला ही कणिक मुरू द्यायची आहे आणि इकडे बघू शकता आपलं जे वरण आहे त्याला छान अशी उकळी फुटलेली आहे. आता जो मी इकडे गौरीचा आर तयार केलेला आहे किंवा गौरीचा जो इस्तव तयार केला आहे त्याच्यावर मी अशा प्रकारे वरणाची जी तवेली आहे ते अशा प्रकारे ठेवून घेणार आहे आणि तिथे छान आपलं वरण शिजणार आहे. आता या चुलीवर मी अशा प्रकारे तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि आपला जो मसाला आहे तो सगळा याच्यावर मी टाकून घेतलेला आहे. मसाल्यामध्ये मी कांदा घेतलेला आहे, आपली लाल मिरची भिजत घातलेली होती ती घेतलेली आहे, धने घेतलेले आहे, खोबरं खोबरं घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहे आणि हे सगळं मी थोडं तेल घालून तव्यावर अशा भाजून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे मी चुलीवर असा मसाला हा भाजून घेणार आहे. तुम्ही गॅसवरचा स्वयंपाक नेहमीच बनवला असेल, पण एकदा अशा प्रकारे अंगणामध्ये विटाची चूल घालून चुलीवरचा स्वयंपाक नक्कीच करून पहा. खूपच असा वेगळा हा स्वयंपाक तयार होतो, तसाच खूपच चवीला चविष्ट बनतो आणि तुम्हाला खरंच सांगते, चुलीवरच्या स्वयंपाकाची मजा काही वेगळीच असते. तर इथे बघू शकता छान असा मसाला भाजून झालेला आहे. आता मी एका पाट्यावर लसण, जिरं व अद्रक याची बारीक अशी पेस्ट करून घेणार आहे, म्हणजे याला छान असं वाटून घेणार आहे. आता इथे बघू शकता लसण, अद्रक व जिरं घालून याची एक छान मी इथे पेस्ट तयार केलेली आहे. आता जो बाकी मसाला होता, जो आपण तव्यावर भाजून घेतलेला होता, तो सुद्धा आपल्याला इथे अशा प्रकारे वाटून घ्यायचा आहे. खूपच वाटायला सुद्धा मला मजा येत होती किंवा खूप वेगळं काहीतरी मला फील होत होतं, कारण की बऱ्याच दिवसांनी मी हा चुलीवरचा स्वयंपाक करत होते. बऱ्याच दिवसांनी मी असे चुलीवरचे रोडगेसुद्धा बनवले, कारण की बरेच दिवस झाले होते रोडगे मी बनवले नव्हते आणि माझ्या घरी सगळ्यांना असे रोडगे खाण्याची इच्छा होत होती, म्हणून मी आज छान असा बेत बनवला होता. चुलीवरचा स्वयंपाक बऱ्याच दिवसांनी केल्यामुळे सगळ्यांना तो खूप आवडला. बऱ्याच दिवसांना काहीतरी वेगळं केलं म्हणून मलाही खूप अशी मजा वाटत होती आणि काहीतरी आपण अधामधात असं वेगळं काहीतरी केलं पाहिजे, कारण की रोज रोज तेच ते करून किंवा रोज रोज तेच ते खाऊन आपल्याला कंटाळा येतो, म्हणून अशा प्रकारे काहीतरी वेगळं आपण केलंच पाहिजे. आणि इथे बघू शकता अशा प्रकारे मी छान असं वाटण वाटून घेतलेलं आहे. या प्रकारचं वाटण वाटून जी मी आज आलू वांग्याची भाजी बनवणार आहे ती भाजी एवढी चविष्ट बनणार आहे की तुम्ही विचारूच नका. नक्की एकदा अशा अशा प्रकारचं वाटण बनवून तुम्ही आपल्या घरी आलू वांग्याची भाजी नक्की बनवा. आणि इथे बघू शकता छान असं वाटण तयार झालेलं आहे. हे जे वाटण मी तयार केलेलं आहे हे मी एका प्लेटमध्ये अशा प्रकारे काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व वाटण मी काढून घेत आहे. तोपर्यंत मी चुलीवर कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे, कारण की जोपर्यंत मसाला भाजून होत नाही, वाटून होत नाही तोपर्यंत आपलं तेलसुद्धा छान असं गरम होणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता सगळा मसाला असा तयार झालेला आहे. मसाला छान इथे मी काढून घेतलेला आहे आणि आता बघू शकता इकडे आपलं जे तेल आहे ते कडकडीत असं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी थोडी मोहरी घालून घेणार आहे. मोहरी छान अशी तडतडली की आपल्याला लसण जिऱ्याची जी पेस्ट आपण केलेली होती ती थोडी घालून घ्यायची आहे. त्याच्याबरोबर थोडी कोथिंबीरसुद्धा घालायची, कारण की कोथिंबीर जेव्हा आपण फोडणीमध्ये घालतो तेव्हा आपल्या भाजीला आणखीनच वेगळी चव येते. आता जो मसाला आपण तयार केलेला होता किंवा जे आपण मसाल्याचं वाटण तयार केलेलं होतं ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे. तेलामध्ये आपल्याला मसालासुद्धा छान असा होऊ द्यायचा आहे. तर इकडे बघू शकता मसाला आपला छान होत आलेला आहे. आता इथे मी दीड चम्मच मीठ घालून घेतलेलं आहे, दीड चम्मच हळद घातलेली आहे. आता इथे आपल्याला धने पावडर किंवा तिखट वापरायचं नाही, कारण की आपण छान असं जे वाटण बनवले आहे त्याच्यामध्ये धने व लाल मिरच्या छान अशा भिजत घालून त्याला वाटून घेतलेल्या होत्या. फोडणी छान तयार झाली की आपल्याला याच्यामध्ये दोन असे बारीक चिरून टोमॅटो घालायचे आहे. टोमॅटो आपल्याला फोडणीमध्ये एकजीव असे शिजवू द्यायचे आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता आपले टोमॅटो छान असे शिजून तयार झालेले आहे. इथे बघू शकता आपली जी फोडणी आहे ती छान इथे तयार आहे. जेव्हा छान अशी फोडणी तयार होते तेव्हा आपल्या भाजीला आणखीनच चव वाढते. म्हणून आपण कधीही जेव्हा भाजी फोडणी करतो तेव्हा आपल्याला फोडणी छान अशी होऊ द्यायची आहे. इथे मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे आलू वांगे धुवून घेतलेले आहे आणि नंतर या फोडणीमध्ये अशा प्रकारे घालून घेतलेले आहे. आलू वांगे पूर्णतः घालून घेतल्यानंतर आता आपल्याला एका चमच्याने त्याला अशा प्रकारे परतवून घ्यायचं आहे. परतवून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं असं गरम पाणी घालून घ्यायचं आहे. गरम पाणी घातल्यानंतर आता आपल्याला एक याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला या चुलीवर छान अशी आलू वांग्याची भाजी शिजू द्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे मी अशा प्रकारे एका गडव्यामध्ये कोमटसर पाणी करून घेतलेलं होतं आणि ते पाणी मी याच्यामध्ये घालून घेत आहे. मी जेव्हा आलू वांग्याची भाजी बनवली तेव्हा माझ्या मुलीला हा जो कलर आहे किंवा ही जी चुलीवरची भाजी आहे ती पाहून खूपच आवडली. आता इकडे बघू शकता वरणसुद्धा छान असं आपलं शिजत आलेलं आहे. अगदी गौरीच्या आहारावर मी हे वरण शिजायला ठेवलेलं होतं आणि ते वरणसुद्धा आपलं छान शिजत आलेलं आहे. आता जी कणिक आपण भिजत घातलेली होती ती कणिकसुद्धा छान इथे मुरलेली आहे. आता याला थोडी अशा प्रकारे चुरून घ्यायची आहे आणि चुरून झाल्यानंतर याचे छोटे छोटे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे मी इथे कणिक मळून घेतलेली आहे. आता थोडा तेलाचा हात घ्यायचा आहे आणि दोन असे मोठे गोळे करायचे आहे आणि बाकी आपल्याला छोटे छोटे इथे गोळे करायचे आहे. कारण की जेव्हाही आपण रोडगे बनवतो ते एक पात आपल्याला मोठी करायची असते आणि बाकी आपल्याला छोट्या छोट्या अशा पाती म्हणा किंवा पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या असत्या. तर अशा प्रकारे मी इथे अशा प्रकारे गोळे तयार करून घेत आहे. याच्या प्र आधी तुम्ही तुमच्याकडे कधी असे रोडगे बनवले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. माझ्या घरी सर्वांनाच रोडगे खूपच आवडते, म्हणून मी जास्त वेळा नाही पण वर्षातून दोन ते तीन वेळा रोडगे हे नक्कीच बनवत असते आणि म्हणूनच आज मी तुमच्यासाठी स्पेशली ही recipe घेऊन आलेली आहे. नक्की ट्राय करा. इथे बघू शकता या प्रकारे मी छोट्या छोट्या अशा पोळ्या इथे लाटून घेत आहे. आपण जी आधी सगळ्यात मोठी पोळी लाटलेली होती ती मोठी पोळी घ्यायची आणि त्याला अशा प्रकारे बघा तेल लावून घ्यायचं. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला अशा प्रकारे पहिल्या पातीला तेल लावायचं, नंतर दुसरी आपल्याला छोटी पोळी ठेव तिला तेल लावून घ्यायचं आणि तिसरी पोळी ठेवायची तिलासुद्धा तेल लावायचं आणि अशा प्रकारे सगळ्या पोळ्याला तेल लावून झालं की छोटा असा गोळा घ्यायचा, त्याला तेल लावायचं आणि ते सुद्धा मधोमध अशा प्रकारे ठेवायचं आणि गोल गोल आकारामध्ये याला सगळ्याला अशा प्रकारे ज्याप्रमाणे आपण पोळीचा उंडा करतो किंवा जेव्हा आपण पुरणाची पोळी करतो तेव्हा ज्या प्रकारे आपण त्याला सेप देत असतो तशा प्रकारे याला गोलाकारमध्ये दुमडून घ्यायचं आणि दुमडून झाल्यानंतर अशा प्रकारे पूर्णतः त्याच्या ज्या पात्या आहेत त्या अशा प्रकारे दाबून घ्यायच्या आणि अशा प्रकारे गोल गोल फिरवत त्याला गोलाकारामध्ये असा आकार देऊन द्यायचा. इथे बघू शकता इथे आपला पहिला रोडगा बनवून तयार झालेला आहे. खूपच चवीला चविष्ट असा हा रोडगा बनवून तयार होतो. तुमच्याकडे तुम्ही एकदा अशा प्रकारचा रोडगा नक्कीच बनवा. इथे बघू शकता मी अशा प्रकारे सर्व जे रोडगे आहे ते बनवून घेणार आहे. एकीकडे आपली आलु वांग्याची भाजी शिजली का हे सुद्धा मी बघून घेणार आहे. तर इथे आलु वांग्याची भाजी शिजत आलेली आहे, पण अगदी आपल्याला पाच ते दहा मिनटं कमी पावरवर म्हणा किंवा थोड्या कमी जाळावर आपल्याला ही भाजी शिजू द्यायची आहे. इथे आपले प जे रोडगे आहे ते करून झालेले आहे. आता वरणसुद्धा तुम्ही इथे बघू शकता आपलं इथे छान असं शिजून तयार झालेलं आहे. आता हे वरणसुद्धा आपण इथून उचलून घेऊया आणि याच्यामध्ये आपल्याला जे रोडगे आहे ते या जाळामध्ये टाकायचे आहे. म्हणून हा जाळ एकसारखा असा करून घ्यायचा आहे. आपल्याला एकदम जास्त जाड नको आणि एकदम कमीही जाड नको. रोडगे बनवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचा मध्यम जाळ इथे हवा आहे. आता आपण जे रोडगे बनवलेले आहे ते रोडगे आपल्याला या प्रकारे अशा जाळामध्ये घालून घ्यायचे आहे आणि जाळामध्ये घातल्यानंतर आपल्याला एका साईडने हे रोडगे छान असे शिजू द्यायचे आहे. इथे मी दहा मिनिटे हे रोडगे शिजून घेतलेले आहे आणि दहा मिनिटानंतर हे रोडगे मी परतवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता एका साईडने जे रोडगे आहे ते शिजत आलेले आहे आणि आपल्याला परतवून घेऊन दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला हे रोडगे पंधरा मिनिटं शिजून घ्यायचे आहे. मंद आचेवर आपल्याला हे रोडगे शिजवायचे आहे. खूपच असे मस्त शिजतात, बिलकुलच असे कच्चे रोडगे राहत नाही. आपल्याला अशा प्रकारे हे रोडगे दहा ते पंधरा मिनिटं शिजून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथं बघू शकता या प्रकारे रोडगे आपले बनवून इथे तयार आहे. आपण हे जे रोडगे आहे ते आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. पूर्णतः रोडगे शिजण्यासाठी मला वीस मिनिटं लागलेली आहे. इकडे आपले रोडगेसुद्धा छान असे शिजून तयार आहे. आलू वांग्याची भाजीसुद्धा छान तयार आहे, वरणसुद्धा छान तयार आहे. एकीकडे मी भातसुद्धा शिजून घेतलेला आहे आणि मस्त आपला रोडग्याचा स्वयंपाक तयार आहे. आता जे थोडे आणखी रोडगे राहिलेले होते ते सुद्धा मी अशा प्रकारे या आहारामध्ये घालून घेणार आहे आणि हे रोडगे छान असे शिजवून घेणार आहे. आता एका ताटामध्ये आलू वांग्याची भाजी मी काढून घेतली, वरण काढून घेतलेलं आहे, भात काढून घेतलेला आहे आणि मस्त असा रोडगा फोडून घेणार आहे. तुम्ही बघू शकता रोडग्यामधला जो आतमधला गर आहे तो खूपच असा मस्त निघालेला आहे. कुठंच असा रोडगा आपला जडलेला नाही आणि इथे आपला परफेक्ट असा रोडगा तयार आहे. आजचं पारंपरिक पद्धतीने चुलीवर बनवलेलं जेवण तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक व एक कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.